सांगायला एक मार्चला जे आपण अधिवेशनाचं अ, नियोजन केलेलं आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल?
जनसत्ता न्यूज चॅनेलच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्यातील तमाम माझ्या कुळातील माझ्या समाजाच्या बंधू भगिनींना कळकळीचा आणि नम्र विनंती करतो आहे की दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसला पुण्याच्या एस पी कॉलेज या मैदानावर मातंग समाजाचं महाअधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, त्याचबरोबर केंद्रीय आदिवासी मंत्री दुर्गादासजी उईके हे या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाचे विद्यमान आमदार आणि अनेक विविध संघटनांचे पदाधिकारी या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहे. मी तमाम सर्व राज्यातील समाज बांधव आणि भगिनींना विनंती करेल, या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी आ- अधिवेशनासाठी आपण सर्वांनी आपापल्या पारंपरिक वेशभूषेसह, आपल्या वाद्यासह या अधिवेशनामध्ये उपस्थित राहा. महाराष्ट्र राज्यासहित इतरही राज्यातून मातंग समाज मोठ्या संख्येने या अधिवेशनासाठी येणार आहे. एक दिवस मांगासाठी मातंग समाजाच्या ऐतिहासिक आणि भावी पिढीच्या भवितव्यासाठी हा जयघोष करत आपण सर्वांनी पुण्याच्या एस पी कॉलेज ग्राउंडवर यावं, एवढं आव्हान या जनसत्ता न्यूज चॅनेलच्या माध्यमातून मी सर्वांना करतोय. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.